आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची पुढच्या आठवड्यामध्ये महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर नाशिक जिल्ह्यातल्या 15 जागांबाबत यामध्ये विचार मंथन होऊन पहिल्या टप्प्यात तिन्ही पक्ष प्रत्येकी 5 जागांचा फॉर्म्युला निश्चित करतील असंही सूत्रांनी सांगितलंय. तर सर्वेक्षणातनं पुढे येणाऱ्या इच्छुकांना उमेदवारी देताना पक्षाची अदलाबदल करण्याची तयारी सुद्धा महाविकास आघाडीनं ठेवल्याचं समजतंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची पुढच्या आठवड्यामध्ये महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर नाशिक जिल्ह्यातल्या 15 जागांबाबत यामध्ये विचार मंथन होऊन पहिल्या टप्प्यात तिन्ही पक्ष प्रत्येकी 5 जागांचा फॉर्म्युला निश्चित करतील असंही सूत्रांनी सांगितलंय. तर सर्वेक्षणातनं पुढे येणाऱ्या इच्छुकांना उमेदवारी देताना पक्षाची अदलाबदल करण्याची तयारी सुद्धा महाविकास आघाडीनं ठेवल्याचं समजतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.